अमरावती मध्यवर्ती कारागृहातून तीन कैद्यांनी पलायन केल्याने खळबळ माजली आहे. कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील नायासी येथील साहिल अजमल कलसेकर, वय वर्ष 33, हा नागपूर कारागृहात शिक्षा भोगत होता. त्याला तेथून अमरावती कारागृहात आणण्यात आलं. तर दुसरा वरुड तालुक्यातील बलापेठ शेंदुरजना घाट येथे राहणारा सुमित शिवराम धुर्वे हा 363, 376 कलमान्वये शिक्षा भोगत होता. तर तिसरा शेंदुरजना घाटच्या बालापेठ येथील राहणारा 22 वर्षीय रोशन गंगाराम उईके हा देखील शिक्षा भोगत होता. या तिन्ही बंदींनी कारागृहाच्या मेन गेटच्या बाजूला असलेल्या भिंतीवरून ब्लँकेट व केबलच्या साह्याने भिंतीवर चढून उड्या घेऊन पलायन केलं. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच मंगळवारी सकाळी पोलीस उपायुक्त MM मकानदार, फ्रेझरपुराचे निरीक्षक अनिल कुरळकर यांनी कारागृहाची पाहणी केली. मेन गेटच्या बाजूने पाहणी केली. यावेळी कारागृहातील अधिकाऱ्यांनी सर्व कारागृह जवानांना बोलावलं.
अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहामध्ये एक वेगळीच खळबळ निर्माण झालेली आहे. सोमवारच्या रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान तब्बल एक नव्हे, दोन नव्हे तर तीन बंदी या ठिकाणी रात्री 2:30 वाजता दरम्यान पसार झालेला आहे. माहिती मिळाल्यानुसार या ठिकाणी कंबल आणि केबलच्या द्वारे या ठिकाणी प्रवेशद्वाराच्या बाजूलाच भिंतीवरून उड्या घेऊन त्या ठिकाणी रात्री 3 बंदी पसार झालेला आहे. या घटनेमुळे अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहासह amravatipolice आयुक्तालय आणि इतर सर्व पोलीस क्षेत्रामध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त लागलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बोलावण्यात आलेला आहे. 10 मिनिटांपूर्वीच या ठिकाणी पोलीस उपायुक्त MM मकानदारसह फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक कुरळकर यांच्यासह पथकाने या ठिकाणी पाहणी केली, पंचनामा केला. आपल्यासमोर दिसत आहे अमरावती जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचं प्रवेशद्वार आणि याच्या बाजूलाच भिंतीवरून काहीच अंतरावरून रात्री 2:30 वाजताच्या दरम्यान 3 बंदी उड्या घेऊन पसार झालेला आहे. अतिशय खळबळ निर्माण झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील 1 बंदी आणि वरुड तालुक्यातील 2 बंदींचा या ठिकाणी समावेश आहे. आता या बंदींचा पोलीस तपासून शोध घेत आहे. आता या घटनेमुळे अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती कारागृह प्रशासन तसेच वरिष्ठ कारागृह प्रशासन काय भूमिका घेईल हे आता वेळेस पाहायला मिळेल.
चारही बाजूने चोख बंदोबस्त असताना अचानक मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूच्या भिंतीवरून उड्या घेऊन हे कैदी पसार झाले. त्यामुळे कारागृह प्रशासनाच्या सुरक्षेवर आता प्रश्नचिन्ह लागलं आहे. अमरावती मध्यवर्ती कारागृहात अट्टल चोर, दरोडेखोर, दहशतवादी यांनाही ठेवलं जातं. अशी जर कारागृहाची सुरक्षा व्यवस्था असेल तर तेथील काम रामभरोसेच चाललं आहे असं म्हणावं लागेल.